नमस्कार, मी Devendra मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्याला स्वतःला एकट्याला व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं स्टेटस हवं आहे आणि बिझनेस लायबिलिटी कमी हवी आहे, अशा प्रकारचं बिझनेस रजिस्ट्रेशनचं प्रकार म्हणजे One Person Company O P C याबाबत माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा स्वतःचा एक खाजगी व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु बिझनेस लायबिलिटी कमी हवी आहे आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं स्ट्रक्चर हवं आहे किंवा बिझनेस आपल्याला प्रोफेशनली रन करायचा आहे, आपल्याला मोठ्या कॉन्ट्रॅक्ट्समध्ये सहभागी व्हायचं आहे, या पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर One Person Company हा एक खूप चांगला रजिस्ट्रेशनचा प्रकार आहे. तर याचं रजिस्ट्रेशन कधी केलं गेलं पाहिजे, याच्यामध्ये फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, Compliances काय आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे OPC बाबत संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरू करूयात. सगळ्यात आधी OPC म्हणजे काय आपण ते समजून घेऊयात. OPC ही कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार एका व्यक्तीने नोंदणी करायची कंपनीचा प्रकार आहे. यामध्ये तो व्यवसायाचा मालक आणि ती कंपनी हे दोन व्यक्ती सेपरेट एंटिटी होतात, म्हणजे कायद्याने अस्तित्वात आलेले दोन स्वतंत्र व्यक्ती असतात. म्हणजे OPC ला स्वतः ती एक प्रॉपर्टी धारण करू शकते, खरेदी विक्री करू शकते, त्याच पद्धतीने तिच्यावर केस होऊ शकते, ती इतरांवर केस करू शकते. ज्या पद्धतीने एक व्यक्ती काम करतो त्या पद्धतीने सुद्धा वन पर्सन कंपनीला सगळे काम करण्याचे अधिकार हे कायद्यानुसार प्राप्त होतात. या ठिकाणी या कंपनीचा शेअर होल्डर म्हणून एकच व्यक्ती असतो. ज्या पद्धतीने प्रोप्रायटरशिपमध्ये एकच व्यक्ती त्या व्यवसायाचा मालक असतो, त्या पद्धतीने OPC मध्ये सुद्धा एकच व्यक्ती तिचा शेअर होल्डर असतो आणि त्याच्याकडे त्या व्यवसायाची संपूर्ण मालकी असते आणि तोच त्या कंपनीचा डायरेक्टर राहू शकतो, तिचं कामकाज तो स्वतः बघू शकतो. ज्यावेळी तुम्हाला व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू करायचा आहे परंतु कोणाला पार्टनर घ्यायचा नाहीये, बिझनेस लायबिलिटी लिमिटेड स्वरूपामध्ये ठेवायची आहे, अशा वेळी OPC चं रजिस्ट्रेशन करणं हे खूप चांगलं समजलं जातं. OPC चं रजिस्ट्रेशन केव्हा केलं गेलं पाहिजे, तर ज्यावेळी तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करायचा आहे एकाच व्यक्तीच्या मालकाने, परंतु प्रोप्रायटरशिपसाठी त्यामध्ये अनलिमिटेड बिझनेस लायबिलिटी नको आहे, म्हणजे आपल्या पर्सनल ॲसेट सुरक्षित ठेवायचे आहेत आणि आपला व्यवसाय आपल्याला चालवायचा आहे, दुसऱ्या कोणाला व्यक्तीला पार्टनर म्हणून घ्यायचं नाहीये, आपल्या व्यवसायाची बाजारामध्ये क्रेडिबिलिटी चांगल्या पद्धतीने निर्माण करायचं आहे, कॉर्पोरेट पद्धतीने आपला व्यवसाय वाढवायचा आहे, आपल्याला मोठ्या प्रमाणात बँक लोन घ्यायचं आहे, टेंडर्समध्ये सहभागी व्हायचं आहे, अशा पद्धतीने ऍक्टिव्हिटीज करायचे असेल तर अशा वेळी OPC आपल्याला खूप चांगला बिझनेस रजिस्ट्रेशनचा प्रकार दिसून येतो. OPC ची बिझनेस लायबिलिटी, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की यामध्ये बिझनेस लायबिलिटी ही लिमिटेड आहे, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज प्रमाणेच ही OPC असते, परंतु यामध्ये एकच शेअर होल्डर असतो, त्याची संपूर्ण मालकी असते आणि तो कंपनीपासून वेगळा असल्यामुळे कंपनीत त्याने जेवढी रक्कम गुंतवली आहे तेवढीच त्याची जबाबदारी असते, त्याच्या पर्सनल ॲसेटला कुठलाही धोका नसतो. आता OPC मध्ये किती सदस्य असू शकतात ते सुद्धा आपण समजून घेऊयात. OPC ही वन पर्सन कंपनीमध्ये एकच शेअर होल्डर असतो, त्याची संपूर्ण मालकी असते, हे आपण समजूनच घेतलेलं आहे. परंतु यासोबतच त्याला कंपनी रजिस्टर्ड करताना एक नॉमिनी सुद्धा द्यावा लागतो. म्हणजे समजा त्या व्यक्तीला उद्या काही झालं तर नॉमिनी ती कंपनी टेक ओव्हर करतो आणि पुढचं सगळं कामकाज तो चालवतो, म्हणजे ती सेपरेट एंटिटी असल्यामुळे ती पुढे रन होण्यासाठी कोणीतरी जबाबदार व्यक्ती हवा असतो, तो हा व्यक्ती नॉमिनी असतो. जे शेअर होल्डर आणि नॉमिनी असे दोन व्यक्ती या कंपनीमध्ये असतात. आता OPC Registration चे फायदे काय, तोटे काय ते सुद्धा आपण समजून घेऊयात. आधी फायदे समजून घेऊयात, मग तोटे समजून घेऊयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बिझनेस लायबिलिटी लिमिटेड आहे. आपल्याला प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं स्टेटस मिळतं, आपल्या पर्सनल ॲसेट सुरक्षित आहेत, लवकर डिसिजन मेकिंग होतं आणि आपल्या व्यवसायाची ओनरशिप आपल्याला ट्रान्सफर करायची असल्यास ती सहज पद्धतीने करता येते, जी प्रोप्रायटरशिपमध्ये करता येत नाही. हा सगळ्यात मोठा फायदा आहे OPC चा. ज्यावेळेस आपण आपल्या खाजगी स्वरूपामध्ये व्यवसाय सुरू केला आणि भविष्यात आपल्याला त्याची ओनरशिप ट्रान्सफर करायची असल्यास आपल्याला ती ओनरशिप प्रोप्रायटरशिपमध्ये ट्रान्सफर करता येत नाही. ज्यावेळी आपण प्रोप्रायटरशिपमध्ये व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय मोठा झाला आणि आपल्या समजून घ्या दुसऱ्या इतर कोणाला व्यक्तीला तो हँडओव्हर करायचा असल्यास अशा वेळी तो हँडओव्हर करता येत नाही, आपली ओनरशिप त्या व्यक्तीला ट्रान्सफर करता येत नाही. त्यामुळे जर ती OPC असली तर आपल्याला आपला व्यवसाय दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करता येतो, दुसऱ्या व्यक्तीला विकता सुद्धा येऊ शकतो. त्याच पद्धतीने OPC Registration चे काही तोटे सुद्धा आहेत. त्यामध्ये एकच व्यक्ती असतो, हा एक तोटा झाला. यामध्ये Compliances आणि इतर जे काही पाठपुरावे करायचे आहेत, त्याचा ऑडिट करायचं आहे, या सगळ्या गोष्टी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सारख्याच लागू होतात. त्यामुळे यासाठी खर्च सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर येतो. त्याच पद्धतीने दोन कोटीच्या वर जर या कंपनीचा टर्नओव्हर झाला तर हिला प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये कन्व्हर्ट करणं हे आवश्यक ठरतं. OPC ला टॅक्सेशन काय लागतं ते सुद्धा आपण समजून घेऊयात. OPC ला देखील कंपनी कायद्याअंतर्गत दरवर्षी सव्वीस टक्के इन्कम टॅक्स भरावा लागतो आणि इतर जे काही टॅक्सेस लागू आहेत ते टॅक्सेशनचं सुद्धा त्या कायद्याप्रमाणे पेमेंट करावं लागतं. तसेच OPC चे Compliances सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे, ते सुद्धा आपण समजून घेतले पाहिजे. म्हणजे तिचे फायदे तोटे या सगळ्या गोष्टी झाल्यास, परंतु Compliances जर नाही केले तर आपली कंपनी बंद पडू शकते. त्यामुळे OPC ला दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्न भरणं, तिचं ऑडिट करणं, त्याच पद्धतीने A O C four, M G T seven, डायरेक्टरशी dean K Y C, ऑडिटरची अपॉइंटमेंटसाठी A T T one यासारखे आर ओ सी Compliances करावे लागतात. त्याच पद्धतीने जर जीएसटीचं रजिस्ट्रेशन घेतलं असेल, फूड लायसन्सचं रजिस्ट्रेशन केलं असेल, त्याचे रिटर्न्स भरणं, P F, E S I C वगैरे या सगळ्या गोष्टी, लेबर लॉचे Compliances करणं, प्रोफेशनल टॅक्सचे रिटर्न्स भरणं, या सगळ्या गोष्टी OPC ला मॅन्डेटरी आहेत. मित्रांनो, तर आपण आज OPC हा बिझनेस रजिस्ट्रेशनचा प्रकार समजून घेतला. ज्यांना स्वतःला व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु सेपरेट एंटिटी हवी आहे आणि व्यवसाय चांगल्या पद्धतीने वाढवायचा आहे, अशांसाठी OPC हा एक बिझनेस रजिस्ट्रेशनचा खूप चांगला पर्याय आहे. जर तुम्हाला देखील OPC ची नोंदणी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करा. आम्ही OPC Registration साठी आणि त्याच्या पुढच्या कंप्लायन्सेससाठी या सगळ्या सेवा पुरवत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा OPC बाबत योग्य आणि व्यवस्थित सगळी माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.